महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या परीक्षा विधीन उप अधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाची जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांनी चांगलीच धास्ती घेतली. सर्वसामान्य नागरिकांमधून मात्र अशा कारवाईचं स्वागत होत आहे. अनेक दिवसांपासून उघड चालणारे अवैध व्यवसाय आता जवळपास बंद होण्याच्या मार्गावर आहेत. आज पाथर्डी शहरात परीक्षा विधीन उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने सकाळी शहरातील एका उपनगरात अवैध विदेशी दारू साठ्यावर छापा टाकला. यानंतर एका मावा बनवणाऱ्या ठिकाणावर छापा टाकत मावा बनवण्याचे मशीन आणि इतर माव्याचे साहित्य जप्त करण्यात आले. या ठिकाणी अवैध शस्त्रही जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून मागील गुन्ह्यातील एक फरार आरोपीलाही पोलिसांनी ताब्यात घेतले. या कारवाईत सर्व मिळून 4,62,420 रुपयांचा विदेशी दारूसह मुद्देमाल जप्त केला. उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या धडाकेबाज कारवाईनंतर जनसामान्यांमध्ये आणि तरुणांमध्ये प्रचंड क्रेज वाढली असून एक खमक्या अधिकारी म्हणून पोलिसांची प्रतिमाही उंचावली आहे. आज शहरात पायी पेट्रोलिंग करताना अनेक तरुणांनी त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी आणि फोटो घेण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. अनेक ठिकाणी नागरिकांनी त्यांच्या कृतीचे समर्थन करत त्यांचं स्वागत करून शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना संतोष खाडे म्हणाले की यापुढे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यात यापुढेही अशाच कारवाया सुरू राहतील. परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे, पोलीस वरिष्ठ कर्मचारी राजेंद्र वाघ, शकील शेख, शंकर चौधरी, दिगंबर कारखेले, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, अमोल कांबळे, अक्षय भोसले, सुनील दिघे, जालिंदर दहिफळे, विजय ढाकणे, दीपक जाधव, बाळासाहेब जाधव कार्यवाही पथकात सहभागी होते.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये कारवाई केली असता आम्हाला एका इस्माच्या राहत्या घरी बंद घरामध्ये विदेशी दारू साठा मिळून आला. त्याच्यामध्ये एकूण आम्हाला 4,62,420 रुपयाचा दारू साठा मिळून आलेला आहे. तो आम्ही जप्त केलेला आहे. इसम नामे काल्या उर्फ तोफिक निजाम शेख, राहणार जुने पंचायत समिती रोड, पाथर्डी. तसेच आरोपी नंबर 2 अल्ताफ रशीद शेख, वय 22, राहणार इंदिरानगर, पाथर्डी. या दोन आरोपींना ताब्यात घेत आम्ही विदेशी दारूसाठा जप्त केलेला आहे. तसेच याच इस्मांचं रॉयल पान शॉप बसस्टँडजवळ पाथर्डी इथे पान स्टॉल होतं. त्या ठिकाणी आम्हाला 2 हत्यारे म्हणजे 2 कोयते मिळून आलेले आहेत आणि त्यामुळं तिथेही त्या टपरीमध्ये आरोपी रंगनाथ दिलीप गायकवाड तसेच आरोपी ईशान हरुण शेख या 2 आरोपींनाही आम्ही बेकायदेशीर हत्यारे बाळगल्याबद्दल ताब्यात घेतलेला आहे. तसंच तिसरा एक गुन्हा दाखल झालेला आहे की जो हा तोफिक निजाम शेख आहे याच्या राहत्या घरी एक मावा बनवणारी मशीन तसेच मावा, तयार मावा मिळून आलेला आहे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेत एकूण 4 आरोपी तसेच एकूण मुद्देमाल 4,92,420 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसेच मागील एका गुन्ह्यामध्ये दाखल असलेल्या माव्याच्या कारवाईमध्ये दाखल असलेला एक फरार आरोपी सुनील नाथा शिंदे यालाही आमच्या पथकानं आज ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाने तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये यापुढेही चालू राहील. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.